नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchen आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आळूच्या वाफलून वड्या केलेल्या आहे आणि त्याची भाजी पण केलेली आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी बेसन घेतलेलं आहे, हे मी या बाउलमध्ये काढून घेते. त्याच्यामध्ये मी लाल तिखट टाकलं, हळद टाकली, धनेपूड टाकले, जिऱ्याची पूड टाकली, तसंच मी त्याच्यामध्ये मीठ पण टाकून घेतलं आणि हा गरम मसाला पण टाकलेला आहे. त्याचबरोबर चिमटभर मी सोडा पण टाकून घेतला आणि हे पाणी ओतून घेतलं. आता हे पाणी ओतून मिक्स करून घ्यायचं आणि अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी येईल असं हे पीठ तयार करून घ्यायचं. हे आळूची पानं घेतलेले आहेत. आळूची पानं हे बेलण्यानं थोडंसं त्याच्या शिरा ढिल्या करून घेतलेल्या आहेत आणि आता मी त्याच्यावर हे बेसनाचं पीठ लावून घेते. हे ह्या आळूच्या पानावर पसरवून घ्यायचं बेसनचं पीठ आणि बघा अशा पद्धतीने हे बेसनचं पीठ मी हे सगळ्या आळूच्या पानावर पसरवून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीनं हे पीठ पसरवून घेतलं आणि नंतर त्याच्या ह्या पानापेक्षा छोटं पान घेऊन मी त्याच्यावर ठेवून घेतलेलं आहे. आता हे पण त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं. आता हे त्याच्यावर पूर्ण पीठ लावून घ्यायचं. आता हे पान ठेवून घेतलेलं आहे. पान ठेवून घेऊन आता ह्या पानावर पण आपण हे तशाच पद्धतीने हे सगळं पीठ पसरवून घ्यायचं. बघा अशा पद्धतीनं. आता हे तीन पानं ठेवून आपण एकावर एक आपण पानं ठेवले आणि त्याला हे पीठ लावून घेतलं आणि पीठ लावून घेऊन साईडच्या जी काय बाजू आहे ते हे दुमडून घ्यायच्या. अशा पद्धतीने हे दुमडून घ्यायचं व्यवस्थितरित्या. आणि आपण आता हा त्याचा छोटं थोडंसं पीठ लावून घ्यायचं बाजूला पण आणि त्याचा हा रोल तयार करून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने हा रोल तयार करून घ्यायचा. साईड बाजूला निघणार नाही त्याची पण काळजी खूप घ्यायची. आतमध्ये दुमडून असं व्यवस्थितरित्या हा गोल तयार करून घ्यायचा. बघा अशा पद्धतीचा हा गोल तयार झालेला आहे. आपली ही आळूची वडी तयार झालेली आहे. आता त्याच पद्धतीने त्याला थोडंसं साईडला पण पीठ लावून घेऊया. बघा अशा पद्धतीनं असं थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने ह्या सगळ्या वड्या तयार करून घ्यायच्या. बघा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण कढई घेतली, कढईमध्ये आपण पाणी टाकून घेतलं. अशा पद्धतीने हे पाणी ओतून घ्यायचं. त्याच्यामध्ये हा स्टँड ठेवून घ्यायचा आणि ह्या ताटाला तेल लावून घ्यायचं.
आता हे ताट ह्या स्टँडवर ठेवून घ्यायचं आणि ह्या ज्या काही वड्या आहेत ह्याच्यामध्ये आपण ठेवून घ्यायच्या आणि हे आपण गॅसवर ठेवून घ्यायचं आणि हे झाकण लावून घ्यायचं त्याच्यावर. बघा शिजलेलं आहे, दहा बारा मिनिट ठेवलं होतं. आता हे वड्या आपल्या अशा झालेल्या आहेत, अशा ह्या व्यवस्थितरित्या निघतात. बघा अशा पद्धतीनं गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये तेल ओतून घेतलं. आता ह्या पॅनमध्ये तेल ओतलं, तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हा मसाला आपण आतमध्ये टाकून घेऊया. बघा अशा पद्धतीनं हे आपण याच्यामध्ये मसाला टाकून घेतलेला आहे. हा मसाला म्हणजे कांदा, टोमॅटो, खोबरं, अद्रक, लसण, कोथिंबीर घालून हा मसाला तयार करून घेतलेला आहे. आता हे आपलं मिक्सरचं भांडं होतं, त्याला थोडं चिटकलं होतं म्हणून पाणी टाकून मी ह्याच्यामध्ये ओतून पण घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीनं आता हे सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये हळद टाकली, काळा मसाला टाकला, लाल तिखट टाकलं थोडं, धने पावडर टाकली, जिरे पावडर टाकली आणि हा गरम मसाला पण टाकून घेतला. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण हे पाणी ओतून घेऊया. अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घेऊ. अशी आपला हे करी झालेली आहे आपली. आता हे आता त्याच्यामध्ये ह्या आळूच्या वड्या आपण टाकून घेऊया. बघा अशा पद्धतीने ही आपली भाजी तयार झालेलीच आहे. बघा अशा पद्धतीनं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा आणि खात राहा, मजेत राहा. Thanks for watching.